सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 17 जुलै 2025 गुरुवार. आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये जोरदार पावसाला तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज. आज होणारा पाऊस राज्यात नेमका कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज सायंकाळी आणि रात्रीपर्यंत आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव आणि बीडचा काही भाग या भागांमध्ये देखील आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात देखील आपल्याला रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तर या भागात तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज सायंकाळी आणि रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज आणि उद्या 2 दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरण आज रात्री निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज आणि उद्या मध्य महाराष्ट्रातील काही भागात होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 20 आणि 21 जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तोपर्यंत महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.